नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. मल्हार क्रांती बहुद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न. सांगली येथे मल्हार क्रांती बहुद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर रवींद्र ताटे, आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सांगली यांच्या हस्ते, तर प्रमुख पाहुणे सौ ज्योती ताटे, प्राध्यापक संजय घोडावत युनिव्हर्सिटी अत्तिगरे कोल्हापूर. कार्यक्रमाचे अध्यक्ष पिराजी थोरवडे, संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे सामाजिक संस्था कराड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य, तसेच माजी महापौर कांचन कांबळे सांगली महानगरपालिका यांची प्रमुख उपस्थिती होती. मल्हार क्रांती बहुद्देशीय सेवा संस्था सांगली संस्थापक अध्यक्ष तानाजी वनमाने व शिवव्याख्याते प्रतीक पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना वाळवा तालुका अध्यक्ष विठ्ठल मुनेकर, पिराजी थोरवडे सामाजिक संस्था अध्यक्ष मनीष थोरवडे उपस्थित होते. आभार पिराजी थोरवडे यांनी मानलं.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा म्हणजे मी सगळी कामं ठेवली मग आणि हा कार्यक्रम. परवा एक फोन आला शाळेतून, मी होतो कामावर, मी कंपाऊंडचं काम करतोय, तार कंपाऊंडचं. मला फोन आला शाळेतून की अं, तुम्हाला शाळेत यायला लागतंय, मी वह्या घेऊन आलोय आणि त्या वह्या आपल्याला द्यायच्या आहेत. तर सरांच्या मी कामाच्या कपड्यावर आहे. सर म्हणले काय नाही, तुम्ही या फक्त इथं. आणि तुमचं कौतुक करावं वाटतंय की मी तुमच्या संस्थेचं नाव एक सात वर्षापूर्वी एक पेपरला वाचलं होतं, प्रत्यक्षात तुम्ही मला इथं बोलवलं, मी तुमचं अं, आभार मानतो आणि थांबतो.